निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आज संगमनेरमध्ये आमदार अमोल खताळ यांनी यशवंतराव चव्हाण प्रशासकीय भवनात आढावा बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी जवळपास सर्वच विभागाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी या बैठकीत नागरिकांनी अनेक तक्रारी आमदार साहेबांसमोर मांडल्या होत्या. यावेळी आमदार खताळ यांनी आळशी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं, तसेच नागरिकांशी उद्धटपणे वागल्यास मी खपवून घेणार नाही असा सज्जड इशारा देखील यावेळी आमदार खताळ यांनी दिला आहे. वीज महावितरणच्या कारभारावर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली. महावितरणचे अधिकारी थोरात साहेब यांना या आढावा बैठकीत नागरिकांनी घेरलं. कृषी विभाग व महावितरणचे पारे वाभाडे या बैठकीत काढण्यात आले. वीज महावितरण कंपनीचा हमकरोशी कायदा देखील यावेळी प्रत्येकाने काढला. अनेक मान्यवरांनी महावितरणला खडे बोल सुनावले. काहींनी तर पंचायत समितीचे आरगडे साहेबांवर देखील नाराजी व्यक्त केली. पठार भागातून पाणी टंचाईवर महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करण्यात आले. वरवंडी गावच्या तलाट्यावर देखील प्रश्न उपस्थित झाले. या चर्चेत भाजपाचे तालुकाध्यक्ष वैभव लांडगे, शरद गोरडे, संदीप घुगे, सुरनाथ उंबरकर, मांडेकर, दिनेश फटांगरे, गुलाब भोसले, रौफ शेख, नन्नावरे साहेब आदींनी सहभाग घेतला होता.
फक्त दोन दिवस त्या वरवंटीमध्ये येतात. किती दिवस आले आहे का साहेब तुमचं ते थंब तिथं लावेल. मॅडम जरा आमची तुम्ही आठवड्यातून दोन दोन दिवस नाही, तुम्ही एकच दिवस आपण शेतकऱ्यांसंग आलेल्या चांगलं बोलायचं, एवढीच आमची विनंती आहे.
यामध्ये की जो विषय आहे विहिरीच्या अंतराचे दाखले देण्याच्या संदर्भामध्ये, त्याच्यामध्ये थोडी टेक्निकल अडचण येते की तलाट्यांना अंतर मोजण्याचं टेक्निकल ज्ञान नाही, त्यामुळे संघटनेचं त्या ठिकाणी मागे राज्यस्तरावर निवेदन होतं. मात्र मागचे बीडीओ होते त्यावेळेला मी आणि त्यांनी दोघांनी बसून असं त्याच्यामध्ये चर्चा केलेली होती की तलाट्याचं जरी सही नसली तरी माझ्याकडून पत्र देतो की इतर विभागाचं असेल तर ते करायचं, तर ती प्रक्रिया जी आहे ते आपल्याला त्या ठिकाणी करावी लागेल. पण इतर सर्व बाबतीमध्ये तुम्हाला सूचना आहे, मी तलाट्यांना मागच्या दीड महिन्याआधी परिपत्रक काढलेलं आहे सात आठ मुद्द्यांचं, त्यानुसार सकाळी पावणे दहा वाजता सरकारी कार्यालय सुरू होते आणि संध्याकाळी सव्वा सहा वाजता सरकारी कार्यालयाची वेळ संपते. तर त्या ठरलेल्या वेळेमध्ये प्रत्येकाने आपल्या गावामध्ये उपस्थित राहणं अपेक्षित आहे. याशिवाय सध्या शंभर दिवसाचा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो कृती कार्यक्रम दिलेला आहे त्यानुसार लोकांना चांगल्या सेवा आपल्याला द्यायच्या आहेत, लोकांना चांगलं जीवनमान देण्याच्या संदर्भात आपल्याला काम करायचं आहे. हे सगळ्यांवर तुमच्या माझ्यावर बंधनकारक आहे. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी गावामध्ये वेळेवर हजर राहणं अपेक्षित आहे. लोकांना बोलत असताना आपली भाषा जी आहे ती पण सगळ्यांनीच, म्हणजे मी तलाठी, ग्रामसेवक, कृषी सेवक सगळ्यांना या ठिकाणी सूचना देतो की आपलं बोलणं जे आहे ते लोकांशी व्यवस्थित पद्धतीने त्या ठिकाणी असलं पाहिजे. आणि एखादी गोष्ट जर का कायद्यात नियमात होत नसेल तर तशा पद्धतीने लोकांना लेखी दिलं पाहिजे, परंतु कुठल्याही प्रकारे अरोगंटली कोणीही बोलायचं नाही. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये आणखीन एक सूचना आहे, टँकरचे सगळे विषय सुरू आहे. टँकर गावामध्ये आल्यानंतर तलाठी, ग्रामसेवक आणि ग्राम समिती यांची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो टँकर बरोबर तेवढं पाणी त्या कॅपॅसिटीने घेऊन येतो का, योग्य ठिकाणी ते पाणी खाली करतो का, आणि ते जे रजिस्टर आहे त्या रजिस्टरवर सुद्धा आपल्या त्या ठिकाणी स्वाक्षऱ्या केल्या पाहिजेत. इथून पुढचा जो कालावधी आहे टंचाईचा आहे, त्यामुळे सगळ्यांनी संवेदनशील राहून त्या ठिकाणी खाली कामकाज करायचं आहे. विनाकारण कुठल्याही कॉन्ट्रोवर्सी करून कुठल्याही प्रकारे नवीन प्रश्न तयार करायचे नाही. मागे ते परिपत्रक दिलेलं आहे त्यानुसार सगळ्या तलाठी, ग्रामसेवक, कृषी सेवकांनी त्या ठिकाणी कारवाई करायची आहे. आणि टंचाईच्या याच्यामध्ये शनिवार, रविवार या देखील दिवशी मी बीडीओ साहेबांना सूचना करतो आणि आमदार साहेबांच्या समक्ष तालुका कृषी अधिकाऱ्यांना सूचना करतो की मुख्यालय सोडत असताना ग्रामस्तरीय कर्मचाऱ्यांनी त्यांच्या एचओडीची परवानगी घ्यावी आणि परवानगी घेऊनच त्या ठिकाणी मुख्यालय सोडायचं आहे. पण पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला पुढच्या दोन महिन्यामध्ये संवेदनशीलपणे काम करणं अपेक्षित आहे. तर आपल्या सगळ्यांनी इथून पुढे काळजी घ्यायची.
पावसाळ्यामध्ये झाडे तोडून वीज सुरळीत चालली पाहिजे. किमान आठ तास तरी पूर्ण दाबानं वीज शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. शरद गोरडे यांनी तळेगाव दिघे पाणी प्रश्न मांडला. पाणीपट्टीची जुलमी अतिरेक सुरू आहे असा आरोप देखील शरद गोरडे यांनी केला. तळेगाव एकवीस गावी पाणी पुरवठा योजना कधी सुरू होणार असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित करण्यात आला. तर जळगाव तळेगावच्या एकवीस गावांचा पाणी प्रश्न सुटला नाही तर तुमच्या दारात येऊन बसू असा सज्जड इशारा शरद गोरडे यांनी अधिकाऱ्यांना दिला आहे. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.